नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12% व्याजासह पीक विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती देशाचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही लोकसभेमध्ये महत्त्वाची अशी न्यूज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12% व्याजासह पीक विम्याचं वाटप होणार याच्या संदर्भात आपण संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार, कोण्या पिकासाठी होणार, याचबरोबर कधीपासून हे वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 1 कोटी 10 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी 1 कोटी 10 लाख शेतकऱ्यांचे फॉर्म मंजूर करण्यात आले आहेत आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचा राहिलेला आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12% व्याजासह पीक विमा येणार हे मी सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम एकूण अर्ज आलेले होते 1 कोटी 60 लाख आणि त्यामध्ये पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज होते 35,684 आणि या शेतकऱ्यांना त्यावेळेसच भरपाई देण्यात आलेली होती, त्यामुळे या शेतकऱ्यांचा तर काही विषयच नाही. परंतु जे काही राज्यातील आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, खरीप हंगाम 2023 साठी राज्यातील जे काही 34 जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती आणि त्या 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जवळपास एकूण राज्यातील ज्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली होती त्या जिल्ह्यातील एकूण 56,43,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता आणि त्यापैकी 2578 कोटी रुपये आता एकूण त्या शेतकऱ्यांना 2578 कोटी रुपये मंजूर झालेले होते आणि त्यापैकी 2554 कोटी रुपये वाटप झालेले होते आणि फक्त 25% अग्रिमचे 24 कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आणि त्या 34 जिल्ह्यातील आता जे काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे आणि ज्या 24 कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि हा जर पीक विमा वाटप करायला आता विमा कंपनीच्या माध्यमातून जर विलंब झाला आणि जर विमा कंपनीने जर लवकर वेळेवर जर वाटप नाही केलं तर या 24 कोटी रुपयाला 12% व्याज लागेल आणि या 12% व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या 24 कोटी रुपयाच्या व्याजासह रक्कम जमा केली जाणार आहे आणि ही 25% अग्रिमच्या शेतकऱ्यांची रक्कम आहे. आता मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे राज्यातील ज्या काही 34 जिल्ह्यातील ज्या काही शेतकऱ्यांचे पीक विम्याचे म्हणजे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचे दावे पीक विम्याचे अर्ज बाद केलेले होते ते पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे 19,85,000 अर्ज बाद केलेले, पुन्हा मंजूर केलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना एकूण 1426 कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि यांच्यापैकी जवळपास 1068 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि फक्त 350 कोटी रुपये बाकी आहेत. जर विमा कंपनीच्या माध्यमातून या 19,85,000 शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अद्यापर्यंत विमा कंपनीकडे बाकी आहेत, जर आता विमा कंपनीने हे पैसे वाटप करायला जर विलंब केला, वेळ जर केला तर आता या सर्व शेतकऱ्यांना 12% व्याजासह पीक विम्याचा परतावा भेटणार, त्यांच्या खात्यामध्ये व्याजासह हे सर्व पैसे जमा केले जाणार आहेत आणि एकूण 350 कोटी रुपये विमा कंपनीकडे हे सर्व पैसे बाकी आहेत. आणि एकूण जर विचार केला तर या 350 कोटी रुपयाला 12% व्याजासह जर विमा कंपनीने जर वाटप करायला वेळ लावला तर 12% व्याजासह हे 350 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आणि 19,85,000 शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा बाकी आहे त्या शेतकरी बांधवांना जर वाटप करायला जर वेळ लावला तर 12% व्याजासह त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहेत. आणि एकूण हे 19,85,000 जे काही पात्र झालेले शेतकरी आहेत ते 34 जिल्ह्यातील आहेत आणि 1426 कोटी रुपये रक्कम एकूण मंजूर आहे. 1068 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि 350 कोटी रुपये वाटप आहेत, वाटप बाकी आहेत. आणि जर 350 कोटी रुपये वाटप व्हायला जर वेळ जर लावला तर या 350 कोटी रुपयाला व्याजासह परतावा द्यावा लागणार. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे काढणी पश्चात नुकसानीसाठी 1.5 लाख शेतकरी विमा कंपन्यांच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी मंजूर करण्यात आले होते आणि या 1.5 लाख शेतकऱ्यांना 116 कोटी रुपयाची काढणी पश्चातची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि जवळपास याच्यापैकी 65 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि फक्त 52 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. आणि या 1.5 लाख शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे भेटलेले नाहीत म्हणजे त्यांचा उर्वरित 75% पीक विमा जर भेटलेला नसेल तर त्यांना जर विमा कंपनीने जर पैसे मंजूर असून सुद्धा पैसे वाटप करायला जर वेळ लावला तर त्यांना सुद्धा 12% व्याजासह पीक विमा भेटणार. आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी 1.5 लाख शेतकऱ्यांना 116 कोटी रुपये वाटप एकूण मंजूर झालेले आहे आणि 65 कोटी रुपये वाटप झाले आहेत, फक्त 52 कोटी रुपये वाटप आहेत. आणि हे 52 कोटी रुपये जर वाटप करायला विमा कंपनीने जर वेळ लावला तर या 52 कोटी रुपयाच्या व्याजासह रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती देशाचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, पुढचा मुद्दा, शेवटचा मुद्दा, सरसकट पीक विम्याचा मुद्दा, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ही जी काय आकडेवारी मी तुम्हाला सांगत आहे ही कृषी विभागाची अधिकृत अशी आकडेवारी आहे आणि त्यामध्ये सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र आहेत. आणि सरसकट पीक विम्यासाठी असं मी म्हणतोय की म्हणजे 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व नाही, 34 जिल्ह्यातील फक्त 32,44,000, म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील मग 50,000 असू शकतात शेतकरी पात्र, कोण्या जिल्ह्यातील 10,000, कोण्या जिल्ह्यातील 3 लाख 2 लाख असेही असू शकतात. फक्त राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 3,013 कोटी रुपयाची रक्कम अद्यापर्यंत वितरित होणं बाकी आहे. त्यामुळे जर आता सरसकट पीक विम्यासाठी या 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकऱ्यांना 3,013 कोटी रुपये मंजूर आहेत आणि हे जर पैसे जर विमा कंपनीने वाटप करायला वेळ लावला, विलंब जर लावला तर या 3,013 कोटी रुपयाच्या व्याजासह रक्कम या विमा कंपनीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी लागेल. हे एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. जर आता जर शेतकऱ्यांना या 8 दिवसामध्ये जर पीक विमा जर विमा कंपनीने वाटप जर नाही केला तर याच्या व्याजासह शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार. हे एक महत्त्वाचं अशी माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण संपूर्ण खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची आकडेवारी बघण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, एकूण जर आपण परिस्थिती जर बघितली तर राज्यामध्ये खरीप हंगाम 2023साठी 1,60,00,000 शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि त्यापैकी 1,10,53,000 शेतकऱ्यांचे 1,10,53,000 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे दावे पात्र करण्यात आले आहेत. म्हणजे 1,10,53,000 शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांना त्या शेतकऱ्यांना 7,149 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्यांच्यापैकी 3,950 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि एकूण 3,090 कोटी रुपये किंवा 3,095 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. आणि जर विमा कंपनीने आता ह्या 3,095 कोटी रुपयाला वाटप करायला जर वेळ लावला, विलंब जर लावला तर या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या व्याजासहित रक्कम विमा कंपनीला वितरित करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाचा असा अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये 12% व्याजासह पीक विमा येणार खात्यात केंद्रीय कृषी मंत्री यांची लोकसभेमध्ये महत्त्वाची अशी घोषणा, कारण की विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेवर आक्षेप घेण्यात आला किंवा याच्यावरती प्रश्न विचारण्यात आला, त्याला उत्तर म्हणून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर मंजूर असून वाटप पीक विमा जर मंजूर असून जर वाटप केला नाही तर 12% व्याजासह शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.